अतिवृष्टी, mahapur आणि संततधार पाऊस यामुळे शाहूवाडी तालुक्यातील दोन हजार पाचशे हेक्टरवरील पिकांची हानी झाली आहे. या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी महसूल आणि कृषी विभागाची पथकं तयार करून पंचनामे करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आतापर्यंत दोन हजार शंभर हेक्टरवरील पंचनामे पूर्ण झालेत. पंचवीस दिवस पिकं पाण्याखाली राहिल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सलग पंचवीस दिवस झालेल्या मुसळधार पावसानं शाहूवाडी तालुक्यातील दोन हजार पाचशे हेक्टरवरील पिकांचं पूर्णपणे नुकसान झालंय. तर पाऊस आणि वादळी वाऱ्यानं तालुक्यातील तीनशे एकाहत्तर घरं पडली आहेत. सहा पूर्ण घरं पडली असून शासनाकडून प्रत्येकी एक लाख वीस हजार रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. अंशतः पडलेल्या घरांना सहा हजार पाचशे रुपये अनुदान दिलं जाणार आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शेतीचे पंचनामे सुरू केलेत. शेताच्या बांधावर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी दिले आहेत. आतापर्यंत दोन हजार शंभर हेक्टरवरील शेतीचे पंचनामे पूर्ण झालेत. एक हेक्टर कोरडवाहू क्षेत्राला आठ हजार पाचशे रुपये, एक हेक्टर बागायतीला पंधरा हजार रुपये तर फळबागेच्या एक हेक्टर क्षेत्राला पंचवीस हजार रुपये शासनाकडून अनुदान दिलं जाणार आहे. दोन दिवसात चारशे हेक्टरवरील पंचनामे पूर्ण केले जाणार आहेत. पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे महावितरण कंपनीचे सुमारे शंभर विद्युत खांब पडले असून विद्युत तारा तुटल्या आहेत. अतिवृष्टीमुळे महावितरणचं एकूण पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झालंय. तीन हजार शेतकरी महापुरानं बाधित झालेत. वारणा, कडवी, कासारी या सर्वच नद्यांना mahapur आला. या महापुरानं अनेक दिवस ठाण मांडल्यानं नदीकाठची भात आणि ऊस, डोंगर कपारीतील रताळी, नाचणी, सोयाबीन यासह अन्य पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. भाताच्या शेतीत भात कुजून चिखल झालाय. परिणामी शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शाहूवाडी तहसील कार्यालयानं शेतीचे पंचनामे सुरू केलेत. ऊस पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. नदीकाठावरील ऊस पिकांची दयनीय अवस्था असून हे चित्र वेदनादायी आहे. त्याशिवाय करंजफेण, सोंडोली, मालेवाडी, मलकापूर या गावातील अनेकांच्या घरात पुराचं पाणी शिरून मोठं नुकसान झालंय.